आनंदवनापासून हेमलकसा 250 किलोमीटर अंतरावर होते, पण तिथे जाण्यासाठी रस्ते अगदीच खराब होते. काही ठिकाणी तर रस्तेच नव्हते. त्यामुळे तिथे जायला पूर्ण एक दिवस लागायचा. तसेच वाटेत नदी आणि ओढेही होते. पावसाळ्यात ते भरून वाहू लागले की अडकून बसावे लागणार, म्हणून वाटेत मुक्काम करायला एक जागा असावी म्हणून त्यांनी नागेपल्लीची जागा सुद्धा मागून घेतली होती. प्रकाशांना हेमलकशाला जायला 4-5 महिने लागणार होते, पण म्हणून बाबा त्यांच्यासाठी थांबले नाहीत. जागा मंजूर झाल्याचे शासनाचे पत्र मिळताच ते काही कार्यकर्त्यांसह 23 डिसेंबर 1973 ला हेमलकशाला जाऊन पोहोचले. याच दिवशी लोकबिरादरी प्रकल्पाच्या कामाची खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. पण सरकारी कारभारामुळे हा प्रकल्प उभा करण्याच्या कामात सुरुवातीलाच विघ्न निर्माण झाले. हेमलकशाची जागा मूळची वन खात्याची होती. त्यांनी ती महसूल खात्याला दिली आणि महसूल खात्याने बाबांना म्हणजे महारोगी सेवा समितीला दिली. बाबांनी तिथे गेल्यावर त्या सर्वांच्या राहण्यासाठी जंगलातली काही जागा मोकळी करण्याच्या हेतूने तिथली झाडं तोडायला सुरुवात केली. आपली परवानगी न घेता झाडं तोडली जात आहेत याचा राग येऊन तिथले वनाधिकाऱ्यांनी तुम्ही बेकायदा आमच्या जागेत कसे घुसलात असा आक्षेप घ्यायला सुरुवात केली. कागदोपत्री जागा माझी आहे असे बाबांनी त्यांना सांगितले. यावर ते वनाधिकारी, त्यावरची झाडे ही आमची मालमत्ता आहे, त्यांना तुम्ही हात लावू शकत नाही असे म्हणाले. ते काहीच ऐकून घेत नसल्याने मोठी अडचण निर्माण झाली. शेवटी तिथल्या खोत नावाच्या अधिकाऱ्यांनी या अडचणीतून मार्ग काढला. झाडे ही वन खात्याची संपत्ती आहे, तर त्याची किंमत तुम्ही त्यांच्याकडून वसूल करा असे त्यांनी सुचवले. शेवटी तोडलेल्या झाडांची एक किंमत ठरवून ती दिल्यानंतरच हे प्रकरण मिटले. हेमलकशाची जागा मिळताच डॉक्टर प्रकाश यांनी शिक्षण सोडून हेमलकशाला जायचे ठरवले, कारण जागा मिळेपर्यंत वेळ काढण्यासाठीच ते शिकत होते. त्यामुळे सर्जरीची परीक्षा तोंडावर आली असतानाही ती सोडून ते हेमलकशाला आले. याचे बाबांना खूप वाईट वाटले. प्रकाशांनी शिक्षण पूर्ण करून थोडा अनुभव घेऊन मग हेमलकशाला यावे असे त्यांना वाटत होते. शेवटी सर्जरीचा अनुभव गाठीशी असावा या बाबांच्या इच्छेसाठी डॉक्टर प्रकाश यांनी त्यांचे मित्र डॉक्टर वैद्य यांच्याकडे घटप्रभेला जाऊन 20 दिवस हॉस्पिटलमध्ये सर्जरीचा अनुभव घेतला. मार्च 1974 मध्ये डॉक्टर हेमलकशाला गेले. तोपर्यंत बाबांनी पॅरामेडिकल सेवा द्यायला सुरुवात केली होती. कामाची थोडी सुरुवात झाल्यानंतर मंदाताईंनी यायचे असे ठरले असल्याने त्या नागपूरलाच राहिल्या आणि मग डिसेंबर 1974 मध्ये नोकरी सोडून हेमलकशाला आल्या. त्यावेळेसची हेमलकशाची परिस्थिती ही आजच्यापेक्षा फारच वेगळी होती. नुसते घनदाट जंगल असलेल्या त्या ठिकाणी झाडे एवढी मोठमोठी वाढलेली की सूर्यप्रकाशही आत येऊ शकत नव्हता. सगळीकडे नीरव शांतता असायची. तिथे आवाज असायचा तो फक्त वन्य प्राण्यांचा आणि दूरवरून वाहत असलेल्या नदीच्या पाण्याचा.
साप आणि विंचू यांचे अस्तित्व तर पावला पावलांवर होते. गाव शहरापासून संपूर्णपणे तुटलेला आणि एखादा प्रकल्प उभा करण्याच्या दृष्टीने अगदी प्रतिकूल असा हा भाग होता. हेमलकशात त्यावेळेला वीज नव्हती, पाणी नव्हते, राहायची जागा नव्हती आणि माणसेही नव्हती. होते ते फक्त जंगल, त्यात लपून बसलेले आदिवासी आणि प्राणी. हेमलकशाच्या प्रकल्पासाठी बाबांबरोबर अनेक कार्यकर्ते आले होते. त्यात अजित मळकर्णेकर, नागेश हटकर, राज सुलाखे, दादा पांचाळ, जगन मचकले, विलास मनोहर, गोपाळ फडणीस, शरद कुलकर्णी, मुकुंद दीक्षित हे होते. त्यातले बरेच जण शिबिराला आलेले आणि तिथले काम पाहून प्रभावित झालेले होते. या सगळ्यांची मिळून एक चांगली टीम तयार झाली. सुरुवातीला या सगळ्यांचा मुक्काम झाडाखालीच होता. पुढे त्यांनी राहण्यासाठी जंगलाच्या मध्यभागी थोडी झाडं तोडून एक झोपडी बांधली. या एका झोपडीतच सगळे कार्यकर्ते राहत होते. पण मग पुढे मंदाताई आल्यावर अजून एक दोन झोपड्या बांधल्या. हेमलकशाला काम करण्याच्या उद्देशाने हे 10-12 जण बाबांबरोबर तिथे आले होते खरे, पण तिथे गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आले की त्यांना अक्षरशः शून्यातून सगळे निर्माण करावे लागणार होते, कारण तिथे कसलीच सोय नव्हती. राहण्यासाठी किमान व्यवस्था उभारणे, पाण्याची सोय करणे, तिथल्या वातावरणाशी जुळवून घेणे, या सगळ्या गोष्टी केल्यानंतरच ते खऱ्या अर्थाने त्यांच्या कामाला सुरुवात करू शकणार होते. त्यामुळे राहण्यासाठी त्यांनी आधी झोपड्या बांधल्या. नंतर ते जिथे राहत होते तिथे शेजारीच एक नाला होता. त्याच्या शेजारीच त्यांनी एक तात्पुरता खड्डा खोदला आणि त्यातून मिळणारे पाणी ते पिण्यासाठी वापरू लागले आणि इतर गोष्टींना वापरायचे पाणी 2-2.5 किलोमीटरवर असलेल्या नदीवरून घेऊन यायचे. त्यासाठी त्यांना बैलगाडीत ड्रम टाकून फेऱ्या माराव्या लागायच्या. आंघोळ ते सगळे नदीवरच करायचे. सुरुवातीला तिथे टॉयलेट्सचीही सोय नव्हती. डॉक्टरांना या सगळ्याची थोडीफार सवय होती, पण मंदाताईंना मात्र हे सगळेच नवीन होते. परिस्थिती कठीण होती, पण तरीही एक एक करून काम हाती घेणे आणि ज्या हेतूने ते सगळे तिथे आले होते त्या सेवेला सुरुवात करणे आवश्यक होते. या सगळ्यासाठी मनुष्यबळ लागणार होते आणि हेमलकशाला आलेले कार्यकर्ते तर मोजकेच होते. पण बाबांनी या सगळ्याचा विचार आधीच करून ठेवला होता. कुष्ठरोगावर उपचार घेऊन बऱ्या झालेल्या आनंदवनातल्या काही कुष्ठरोग्यांना त्यांनी या प्रकल्पावर आणले. हे सगळे बरे झालेले असले तरी त्यांचे कुटुंब, समाज त्यांना स्वीकारायला तयार नव्हते. त्यामुळे त्यांचे पुनर्वसन कसे करायचे हा बाबांपुढे मोठा प्रश्न होता. हा प्रश्न सोडवण्यासाठी बाबांनी सगळ्यांना वेगवेगळ्या कामात गुंतवले. ज्याला जे आवडत होते ते काम त्याला शिकवले. त्यामुळे शेती, नर्सरी, लाकूडकाम, विटा करणे अशी अनेक कामे ते करू लागले. यामुळे समाज आपल्याला स्वीकारत नाही हे दुःख कमी व्हायला त्यांना मदत झाली. असेच काही कार्यकर्ते बाबांनी हेमलकशात आणले. झाडे तोडणे, खोदाई करणे, कच्चे रस्ते करणे अशी अनेक कष्टाची कामे ते इथे येऊन करू लागले. इतर कार्यकर्ते या सगळ्यांना मदत करतच होते. झाडं तोडताना, दगड फोडताना सगळ्यांचे हात भरून यायचे, पण आपण काहीतरी नवीन निर्माण करतोय याचा आनंदही व्हायचा.
काही दिवसांच्या सतत परिश्रमानंतर थोडी मोकळी जागा तयार झाली. त्यात कुष्ठरोगी कार्यकर्त्यांसाठी राहायला एक शेड, धान्य ठेवायला एक शेड, तसेच स्वयंपाक करायला एक शेड तयार करण्यात आली. धान्याची पोती ठेवायला लाकडाचा एक प्लॅटफॉर्म अशी किमान व्यवस्था उभी राहिली. सगळ्या कार्यकर्त्यांनी जंगलालाच त्यांचे घर मानले होते, कारण कुठला प्राणी कधी आणि कुठून दत्त म्हणून उभा राहील याचा नेम नव्हता. पण त्यांच्याबरोबर जगायला सगळे शिकले आणि पाहता पाहता हेमलकशातल्या त्यांच्या नव्या आयुष्याला सुरुवात झाली. डॉक्टर हेमलकशात आल्यावर बाबा परत आनंदवनात गेले, पण ते भेटायला आणि राहायला येत राहिले. हेमलकशातले हवामान एकदम टोकाचे होते. इथे उन्हाळा कडक तशीच थंडीही कडक आणि पावसाची तर गोष्टच विचारू नका. हे ठिकाण उंचावर असल्याने आणि सगळीकडे जंगल असल्याने एकदा पाऊस सुरू झाला की तो इतका मुसळधार पडायचा की थांबायचे नावच घ्यायचा नाही. पावसाळ्यात पाणी खाली वाहत जाऊन ओढ्या नद्यांना पूर यायचा, रस्ते बंद व्हायचे आणि इथल्या लोकांचा बाकीच्या जगाशी संपर्क तुटायचा. जून ते डिसेंबर या काळात सगळेच बंद असायचे. त्यामुळे एकदा पाऊस सुरू झाला की 4-6 महिने गाठीभेटी होणार नाहीत हे माहीत असल्याने पावसाळा सुरू होण्याआधी बाबा हेमलकशात येऊन काही दिवस राहायचे. हे झाले पावसाळ्यातले. पण इतर वेळेलाही बाबांना हेमलकशात यायचे म्हटले की खडतर प्रवास करावा लागायचा. तेव्हा रस्तेच नसल्यामुळे बस वगैरेची काही सोय नव्हती. त्यामुळे बाबा ट्रकने यायचे आणि नंतर डोंग्यातून म्हणजेच छोट्या होडीतून त्यांना नदी पार करावी लागायची. पण या सगळ्या अडचणी बाबांना कधी जाणवल्याच नाहीत. काहीही झाले तरी ते हेमलकशात येत राहिले. पण जेव्हा त्यांना तब्येतीमुळे होडीतून येणे जमेनासे झाले तेव्हा ते नदीच्या काठापर्यंत ट्रकमधून झोपून येऊ लागले. ते नदीच्या पलीकडच्या तीरावर आले की जगन मचकले बाबा आल्याचा निरोप घेऊन 30 किलोमीटर सायकल दामटवत यायचे आणि मग हेमलकशातून सगळे बैलगाडी घेऊन बाबांना भेटायला जायचे. बाबा भेटायला येताना आनंदवनातून सकाळी निघायचे आणि नदीच्या पलीकडे दुपारपर्यंत पोहोचायचे. पण जगन त्यांचा निरोप घेऊन आल्यावर सगळे लगेच बैलगाडी घेऊन निघाले तरी त्यांना बाबांपर्यंत पोहोचायला रात्र व्हायची. मग रात्री तिथेच सगळे राहायचे. त्या मुक्कामातच बाबांना हेमलकशातल्या घडलेल्या सगळ्या चांगल्या वाईट घटना सांगायचे आणि मग सकाळी बाबा आनंदवनात जायला निघायचे आणि हे सगळे पुन्हा हेमलकशाला यायला निघायचे. सगळीकडे जंगलच असल्याने हेमलकशात काहीच मिळत नव्हते. तिथे कुठलेच दुकान नव्हते. भामरागडला 2 दुकानं होती, पण तिथेही फार कमी गोष्टी मिळायच्या आणि त्या असायच्याही महाग. शिवाय तिथे जायचे म्हणजे डोंग्यातून जावे लागायचे. त्यामुळे बाबा आवश्यक असणाऱ्या सगळ्या गोष्टी आनंदवनातून पाठवून देत होते. धान्य, सामान, भाजीपाला, औषधं या सगळ्याच बाबतीत हेमलकसा आनंदवनावर अवलंबून होते. बाबांप्रमाणेच डॉक्टर प्रकाश यांना मोठा आधार होता तो त्यांच्या भावाचा, विकास यांचा. या सगळ्या आवश्यक गोष्टी विकास स्वतः ट्रक चालवत घेऊन यायचे. हेमलकशात काही कमी पडत नाही ना, यावर त्यांचे सारखे लक्ष असायचे. बाबांप्रमाणेच साधनाताई सुद्धा हेमलकशाला बऱ्याचदा यायच्या. मुलं किती विपरीत परिस्थितीत राहत आहेत हे माहीत असल्याने त्यांना सतत काळजी असायची. पावसाळ्यात त्यांची एक फेरी तरी असायचीच. त्यांना सुद्धा या प्रवासाचा खूप त्रास व्हायचा. आलापल्लीपर्यंत ट्रक आणि तिथून पुढे 70 किलोमीटर त्यांना चालत यायला लागायचे. पण तरीही मुलांना प्रत्यक्षात पाहिल्याशिवाय त्यांना चैन पडत नव्हता. त्या आल्यावर हेमलकशावर सगळ्यांची दिवाळीच असायची. त्या येताना बऱ्याच गोष्टी घेऊन यायच्या. हेमलकशाच्या दमट हवेत तेव्हा गव्हाचे पीठ टिकत नव्हते. 4-8 दिवसातच त्याला अळ्या लागायच्या. त्यामुळे साधनाताई आल्या की त्यांनी आणलेल्या ताज्या पिठाच्या पोळ्या 4-1 दिवस सगळ्यांना मिळायच्या. एरवी वरण भात आणि कांदा बटाट्याची आलटून पालटून भाजी असेच त्यांचे जेवण असायचे. या काळात कार्यकर्त्यांना प्रत्येकी 1500 रुपये पगार मिळायचा. राहणे, जेवण खाणे हे सगळे प्रकल्पावरच होत असल्याने आणि इतर कसलाही खर्च नसल्याने ते पैसे त्यावेळेला खूप होते. हेमलकशातल्या सगळ्यांचे किचन एकच होते. पाहुणे, कार्यकर्ते सगळ्यांचे जेवण एकाच ठिकाणी व्हायचे. प्रत्येकाच्या खाण्याच्या आवडीनिवडी होत्या, पण ते पुरवणे शक्य नसल्याने त्यांचा मध्य प्रदेशचा स्वयंपाकी जो स्वयंपाक करेल तो डोळे मिटून खायचा. हे पथ्य सगळ्यांनी पाळले. हेमलकशाला आलेल्या सगळ्यांचा आपल्या कुटुंबापासून दूर जंगलात येऊन राहण्याचा हा पहिलाच अनुभव होता. अशा अनुभवातून जाताना प्रत्येकाला एकटेपणाला सामोरे जावेच लागत होते. आजूबाजूच्या वातावरणाची सवय होणे ही सोपी गोष्ट नव्हती. डॉक्टर प्रकाश यांना झोपडीत राहायची, साप विंचवाची सवय होती, पण आजूबाजूला माणसे नसताना राहणे याची मात्र सवय नव्हती. बाकीच्यांना तर हे सगळेच नवीन होते, त्यामुळे या विपरीत परिस्थितीशी जुळवून घ्यायला वेळ लागत होता. तसेच डॉक्टर प्रकाश व त्यांचे सहकारी हे सगळे एकाच वयाचे, एकाच ध्येयाने भारून एकत्र आलेले तरुण असले तरी कधी कधी त्यांचेही मतभेद होत होते. पण मग अशा वेळेस मन कोणाजवळ मोकळे करायचे, सल्ला कोणाला मागायचा हे प्रश्न पडायचे. प्रत्येकाला कुटुंब असूनही ते इतके लांब होते की त्यांचाही आधार मिळायचा नाही. आणि या उलट या सगळ्यांना त्यांच्या कुटुंबाचीही काळजी वाटत राहायची. संपर्क नसलेल्या ठिकाणी राहत असल्यामुळे आपल्या घरी सगळे ठीक असेल ना असे मनात येत राहायचे. पण मग अशा वेळेला जोपर्यंत काही निरोप येत नाही तोपर्यंत सगळे चांगले आहे अशी मानसिकताच या सगळ्यांनी तयार केली. या सगळ्या गोष्टींमुळे हे सगळे कार्यकर्ते मानसिकदृष्ट्या कणखर बनले हे मात्र खरे. पण या सगळ्यापेक्षाही त्यांना जास्त अस्वस्थ करणारी गोष्ट होती आणि ती म्हणजे ज्यांच्यासाठी ते या जंगलात आले होते ते आदिवासी त्यांच्याकडे फिरकतही नव्हते.